पवित्र सुंदर अशा श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात आणि त्यानिमित्ताने काही पूर्वापार चालत आलेल्या कथा कहाण्या ऐकल्या किंवा वाचल्या जातात. तर अशीच एक विलक्षण कथा आहे संपत शनिवारची. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi ह्या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे. सकाळी जेवी, लेकी मुलं सुनांसकट शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्यनेमाप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला त्याने सांगितले, मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून आण, त्याच्या भाकरी कर, केळणी कुरड्याची भाजी कर, तेरड्याचे बी वाटून ठेव. सुनेने बरं म्हटलं. माडीवर जाऊन दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केळणी कुरडूची भाजी केली, तेरडा टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठ्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. धाकटी सून घरात गेली. चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. काही वेळानं घरी सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाली. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असं कशानं आलं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच मला न्हाऊ घाल, माखू घाल असे म्हणू लागले. ब्राह्मणाची जी सून घरी होती ती त्याच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्या जवळच काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाच्या सुनेला काही असलं तरी नाहीसं होईल असा त्यांनी शाप दिला आणि ते अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडा मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरा घरी आली. सर्व तयारी पाहू लागली. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरली. सुनेनं झालेली सगळी हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले.
तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरा घरी आली. जेवणाची तयारी पाहू लागली. तो तिथं काही दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाली. पुढं चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण शेतावर निघून गेला. इकडे शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठाचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई माझं अंग ठणकत आहे, अंगाला थोडं तेल लाव. तिने बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाजी भाकरी खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि देव पुन्हा अंतर्धान पावला. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हांडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरा तिथं आली. सुनेला विचारू लागली, मुली मुली आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केणी कुरड्याची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तो पत्रावळीवर हिरे मोते दृष्टीस पडली. सुनेला दाखविली. ह्याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांस हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले म्हणून दोन शनिवार आपल्याला उपवास पडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवांची प्रार्थना केली. सुनेला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवांची पूजा करू लागला. जसे शनिदेव त्यांना प्रसन्न झाले तसेच तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्यात ऐकली जाणारी संपत शनिवारची ही कथा आपल्याला असा बोध देते की आपल्या दारात आलेल्या याचकाला कधीच विनमुख करू नये, म्हणजे रिकाम्या हाती पाठवू नये. आपल्या यथाशक्ती दानधर्म करावा. जय शनिदेव. संपत शनिवारची ही पावन कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कथा कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर कथांसाठी Kathakunj Marathi हे आपल्या मराठी कथा चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.